खेळाडू प्रो कबड्डी स्टार शुभम शिंदे आक्रमणासाठी सज्ज आहे. मी शुभम आणि आदित्यचे असणारे वडील श्री शशिकांतराव शिंदे यांना विनंती करेन, आपण देखील व्यासपीठावर यावं. सन्मान्य शशिकांतराव शिंदे, आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठावर यावं. दोन्ही दर्जेदार असे प्रेक्षक आपण पाहतोय. वाघजाईचे एका बाजूला शुभम आहे, दुसऱ्या बाजूला आदित्य आहे. आक्रमण चढवलं जात आहे काळकाई कला आणि क्रीडा केंद्र भरणे या संघाच्या माध्यमातून आपण पाहतोय. एक लक्षवेधी अशी लढत, एक चांगला अँकल होल्ड आपण पाहताना शुभमच्या माध्यमातून. सर्व क्रीडा रसिक एन्जॉय करतात आपण पाहतोय. आदरणीय सन्मान्य शशिकांतराव शिंदे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. रत्नागिरी जिल्हा असोसिएशनचे सर्व दिग्गज पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असताना सन्मान्य कार्याध्यक्ष आदरणीय मंगेशजी तांबे सर, आदरणीय मंगेशजी मोरे सर, सन्मान्य सुधीरजी सावंत सर, आदरणीय अभिजितजी सप्रे, त्याचबरोबर असोसिएशनचे आपले प्रमुख कार्यवाह आदरणीय नितीनजी बांद्रे आणि सर्व मान्यवरांच्या साक्षीनं आदरणीय शशिकांतजी शिंदे या ठिकाणी उपस्थित होतात. Welcome, मनपूर्वक स्वागत असेल आपलं. संघर्ष क्रीडा मंडळ आसूदची ही मानाची आणि प्रतिष्ठेची असणारी स्पर्धा. क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी आपण जर पाहिलं तर नुकतीच नागपूर येथे एक इंटर रेल्वे कॉम्पिटिशन झाली आणि त्याच्या माध्यमातून आपण पाहिलं सेंट्रल रेल्वेनं अजिंक्यपद पटकावलं. त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर खेळणार असणारा अजिंक्य पवार, त्याचबरोबर शुभम शिंदे या दोघांना देखील सुपर रेडच्या आपण पाहिलं की एक रेडर आणि दुसरा म्हणजे डिफेंडरच्या माध्यमातून सन्मानित करण्यात आलं. पण सर्व स्पर्धेतला असणारा बेस्ट प्लेअर म्हणून पंकजला मुंबईच्या आपण सन्मानित केलं होतं. क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी ही स्पर्धा होती ती नागपूरची. सर्व क्रीडा रसिकांना मित्रांनो विनंती असेल की दापोली तालुक्यासह रत्नागिरी जिल्ह्याच्या विविध भागातून अनेक क्रीडा रसिक ही स्पर्धा पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आलाय. मैदानाची नैसर्गिक अडचण जरूर आहे, जागा अपुरी आहे, मात्र गॅलरीमध्ये बसलेल्या क्रीडा रसिकांना विनंती असेल की प्लीज आपण ऍडजस्ट करून बसा. आपण जर बघितलं तर मोठी स्पेस आहे प्रत्येक ठिकाणी. आपण निवांत आपण बसतोय, मात्र आपल्या सहकार्यानं देखील या ठिकाणी संधी ॲडजस्ट करून प्रेमाची विनंती आपल्या सर्वांना संघर्ष आसूदच्या वतीनं. प्रयत्न दमदार या ठिकाणी होताना आपण पाहतोय तो शुभम शिंदेच्या माध्यमातून या ठिकाणी डॅश करायचा आहे. मात्र आपण जर पाहिलं दुसऱ्या बाजूला या ठिकाणी अथर्व पण आहे, जर आपण युवा सिरीज मध्ये पाहिलं क्रांती ज्योतीच्या स्पर्धेमध्ये पुण्याच्या बालेवाडीच्या स्टेडियममध्ये हाच तो अथर्व धुमाळ एक खेळच असताना उगवता सितारा या स्पर्धेच्या माध्यमातून आपण पाहताना रितेश बिर्जे सारखा असणारा एक मोठा खेळाडू आपण आज पाहता येत नाही. काळकाई कला आणि क्रीडा केंद्र भरणे या संघाकडून चिपळूणची स्पर्धा ज्याने गाजवली तोच रितेश बिर्जे काळकाईचा. अच्छा, दुसऱ्या दिवशी आपण जर पाहिलं तर तमाम क्रीडा रसिकांचा एक मोठा उत्साह आपण या ठिकाणी अनुभवताना आपण सर्वजण ही स्पर्धा एन्जॉय करतो. मी नितीन बांद्रे सर यांना विनंती करेल की ज्यांचा आपण उल्लेख केला, मित्रांनो, खेळाडू घडत असताना त्यांच्या पालकांची असणारी भूमिका फार महत्वाची असते. आपण रत्नागिरी जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या अनेक स्पर्धा कव्हर करण्याचा आपल्याला संधी मिळते आणि करत असताना अनेक वेळेला पाहिलंय की जिथं शुभम आणि आदित्य खेळत असतात तिथं वडील त्यांचे आवर्जून उपस्थित असतात. त्या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित असणारे सन्मान्य शशिकांतराव शिंदे या दापोलीच्या राज्यस्तरीय स्पर्धेत उपस्थित आहेत. मी विनंती करणारे मंडळाचे अध्यक्ष आदरणीय नितीन बांद्रे सर, आपण आपल्या शुभास्ते सन्मान्य शशिकांतराव शिंदे यांना आपण सन्मानित करूया. मित्रांनो, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. दोन मोठे खेळाडू, एक शुभम शिंदे, दुसरा आदित्य शिंदे. प्रोचे असणारे बेताज बादशाह, आपल्या कोकणचे सुपुत्र, रत्नागिरी जिल्ह्याचे असणारे सुपुत्र आणि आपल्या सगळ्यांना भूषण आहे. आज आपण जर पाहिलं, हे दोघंही व्यावसायिक क्षेत्रामध्ये आपण पाहतो. त्यातला आपण अजिंक्यला पाहतो तो रेल्वेमध्ये, तर आदित्य ज्याला आपण पाहिलेला आहे तो युनियन बँकेच्या माध्यमातून, आणि शुभम शिंदे हा देखील सेंट्रल रेल्वेमध्ये आहे. तर शुभम आणि आदित्यचे असणारे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत या संघर्ष क्रीडा मंडळ आसूदच्या या मैदानामध्ये. भरपूर आभार असेल शशिकांतराव शिंदे आपले संघर्ष आसूदच्या वतीने.
या स्पर्धेच्या निमित्तानं गिमाडा वणंद ग्रामपंचायतीचे सदस्य आमचे मित्र सन्माननीय निलेशजी कांगणे वणंद यांचं या ठिकाणी आगमन झाले आहे. निलेशजी, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हावं.
मित्रांनो, कबड्डीच्या क्षेत्रातील एका गुणी असणाऱ्या आपल्या पंचांना या ठिकाणी आपण सन्मानित करूया. दापोली तालुक्याच्या पंचनदी हायस्कूलमध्ये सध्या शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आता पुढच्या आपण बघितलं 6व्या सेशन मधून सलग ज्याला आपण पाहतोय 6, 7, 8, 9, 10 आणि आताच असणारे 11वं सेशन, यामध्ये सातत्यपूर्ण कामगिरी करणारा आणि आपल्या रत्नागिरी जिल्हा रिप्रेझेंट करणारा असणारा एक गुणी पंच, प्रोचे पंच, महाराष्ट्रातले 7 पंच आणि त्यातले 2 आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातले आपला अभिमान आहे मित्रांनो. आणि त्यापैकी आशुतोष साळुंके या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान संघर्ष क्रीडा मंडळ आसूदच्या वतीने या ठिकाणी आपण करतोय. विनंती करतो मंडळाचे अध्यक्ष आदरणीय नितीन बांद्रे सर, आपण आपल्या शुभहस्ते आपल्या लाडक्या आशुतोष साळुंके यांना आपण सन्मानित करूया. आदरणीय सन्मान्य आशुतोषजी साळुंके.
या मंडळाला काही देणगी आलेली आहेत. रुद्र राजेंद्र बडबे 1111 रुपये, त्याचप्रमाणे नंदकुमार मयेकर यांच्याकडून 500 रुपये.
जर मित्रांनो जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आशुतोष साळुंके यांच्यासाठी. प्रोचे आपले लाडके पंच आशुतोष साळुंके. अथर्व पुन्हा एकदा आक्रमणासाठी आपण पाहताना 2चा डिफेन्स सुपर टॅकल ऑन आहे. एका बाजूला संकेत आहे, दुसऱ्या बाजूला आपण जर पाहतोय तर आदित्य आहे. पूर्वार्धामध्ये आपण जर पाहिलं तर एक चांगली आघाडी घेण्याचा प्रयत्न झालाय काळकाई कला आणि क्रीडा केंद्र भरणे यांच्या माध्यमातून. आणि शेवटच्या क्षणी आपण जर पाहिलं तर इथं मात्र 2 + 2 = 4 पॉईंट. टाळ्या होऊन जाऊ मित्रांनो काळकाईसाठी. यामध्ये एका मोठ्या संघासमोर आपण जर पाहिलं तर कडवं आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न इथं जरूर होतोय. काळकाई सारखा असणारा हा एक मोठा संघ आपल्याला म्हणता येईल आणि कोकणातलं नव्हे तर महाराष्ट्र स्पर्धेचे असणारे साक्षीदार शिलेदार आपण आहोत. अजिंक्य पवार, त्याची सुरुवात जयपूरच्या माध्यमातून झाली, जयपूर पिंक पॅन्थर्सच्या माध्यमातून. तेव्हा तो महिंद्रा अँड महिंद्रा इथे होता. सागर बांदेकर सर असेल, विलास जाधव सर असेल, सिलेक्शन ट्रायलसाठी मोठी संधी त्यावेळेला दिली आणि त्या माध्यमातून संधीचं सोनं केलं ते ह्याच अजिंक्यनं. आणि निश्चित स्वरूपात महिंद्रा नंतरच असणारा पुढचा प्रवास आपण जर पाहिला तर निश्चित स्वरूपात अत्यंत दैदिप्यमान आपण पाहतो.
एका ग्रामीण भागातल्या खेळाडून आपण आयुष्यात मिळवलेली असणारी गुणवत्ता आणि त्याच्या माध्यमातून आपल्या गुणांच्या जोरावरती आज एका कबड्डीच्या क्षेत्रात निर्माण केलेलं एक वेगळं वलय आणि या क्षेत्रातलं एव्हरेस्ट गाठण्याची असणारी महत्वाकांक्षा तो सो अजिंक्य आपण या ठिकाणी पाहतो. सन्मान्य मिलिंदजी सुर्वे या ठिकाणी उपस्थित आहेत. Welcome, मनपूर्वक स्वागत असेल आपलं. आदरणीय सन्मान्य मिलिंदजी सुर्वे, रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे आमचे सर्व सन्मान्य पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सर्वांच्या साक्षीनं आपण कबड्डीचा असणारा थरार, कबड्डीचा द्वंद्व या ठिकाणी अनुभवत असताना सुरेख प्रयत्न या ठिकाणी आपण पाहताना अथर्व धुमाळ कमबॅक करण्याचा प्रयत्न जरूर करतोय, मात्र या ठिकाणी जर बघितलं तर बागसाईच्या ट्रॅपमध्ये सापडतोय. तिसऱ्या चढाईची मारबद्दल या ठिकाणी आपण पाहताना याच अजिंक्यासाठी निश्चित स्वरूपात खेळ त्याचा अजिंक्य राहतो यात काही शंका नाही. फटाक्यांची असणारी आतषबाजी या ठिकाणी आपण अनुभवत असताना आजच्या या रात्री सन्मान्य मिलिंदजी सुर्वे या ठिकाणी उपस्थित होत आहेत. या स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत आहे आपलं सर. मुख्य प्रवेशद्वार मित्रांनो थोडंसं मोकळं ठेवा, कारण आलेले सन्मान्य मान्यवर अतिथीगण असतील त्यांना येण्या जाण्याचा असणारा मार्ग आहे. बाकी इतर प्लेसमध्ये तुम्ही बसू शकता. प्रेमाची विनंती आपल्याला. या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहतोय सन्मान्य जितेंद्र विलास कदम हे कबड्डी क्षेत्रातला एक महत्वाचं नाव आपण या ठिकाणी पाहत होतो. गेली 20 वर्ष या क्षेत्रात कार्यरत असताना आपण पाहिलं एक माजी राष्ट्रीय खेळाडू, एक सर्वोत्तम प्रशिक्षक म्हणून महत्वाची असणारी भूमिका नाशिक.
या स्पर्धेच्या निमित्तानं गिमवणे असणारे ग्रामपंचायत सदस्य सन्मान्य निलेशजी कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत. Welcome, मनपूर्वक स्वागत आपलं. चौथी लढत या ठिकाणी आपण पाहतोय. वाघजाई क्रीडा मंडळ कोळकीवाडी आणि काळकाई कला आणि क्रीडा केंद्र भरणे यांच्या दरम्यानची लढत या ठिकाणी सुरू असताना धुमाळ असेल, रितेश बिर्जे असेल, नवोदित सितारे आपण पाहताना पूर्वार्धामध्ये आपण जर पाहिलं फर्स्ट हाफमध्ये सुरुवातीला चांगली आघाडी घेतली होती ती वाघजाईनं, आपण पाहिलेली आहे 4 गुणांची आणि तीच घौडदौड त्यांना चालू ठेवायची. आपण जर उत्तरार्धात आपल्या लौकिक साजेसा खेळ करत असताना प्रतिस्पर्धी संघ आहे काळकाई कला आणि क्रीडा केंद्र भरणे. या स्पर्धेच्या निमित्तानं माजी पोलीस पाटील आंबवली आदरणीय लक्ष्मणजी भुवड या ठिकाणी उपस्थित होतात. Welcome, मनपूर्वक स्वागत असेल आपलं आदरणीय सन्मान्य लक्ष्मणजी भुवड. मी विनंती करेन पुन्हा एकदा नितीन मांद्रे सरांना आपण आपले शुभहस्ते सन्मान्य लक्ष्मण भुवड यांना आपण सन्मानित करूया. लक्ष्मणजी भुवड. नमस्कार क्रीडा रसिक, मी अमोल टाकले आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. संघर्ष क्रीडा मंडळ आसूदच्या वतीनं राज्यस्तरीय पुरुष गटाच्या असणाऱ्या या लढतीमध्ये कमबॅक करण्याचा प्रयत्न जरूर होताना एक चांगली स्ट्रगल आपण पाहतो. ओंकार कुमारची पकड केली जाते. काळकाई कला आणि क्रीडा केंद्र भरणेच्या माध्यमातून कमबॅक केलं जाईल उत्तरार्धामध्ये, यात काही शंका नाही. महत्वाची लढत आणि त्या क्षणी दर्दी क्रीडा रसिक भरपूर एन्जॉय करताना ही स्पर्धा.
हॅलो प्रथमेश कुलकर्णी, आपण ही सूचना ऐकत असाल तर माहिती संपर्क साधा. प्रथमेश कुलकर्णी.
जिल्हा परिषद आदर्श शाळा आसूद नंबर 1 चे शिक्षक सन्मान्य जगताप सर यांचं देखील या ठिकाणी आगमन. Welcome, मनपूर्वक स्वागत आपलं सन्मान्य जगताप सर. पुन्हा एकदा मांद्रे सरांना आपण विनंती करूया. आलेल्या सर्व अतिथींना आपण सन्मानित करत आहोत. आदरणीय जगताप सरांचा देखील आपण सन्मान करूया. मोठा क्राऊड या ठिकाणी आपण पाहताना गर्दी, क्रीडा रसिकांची असणारी मोठी गर्दी आसूदच्या भूमीत अर्थात निमित्त आहे. संघर्ष क्रीडा मंडळ आसूदची मानाची प्रतिष्ठेची स्पर्धा. मात्र धुमाळ क्रांतीज्योतीच्या स्पर्धेतला असताना रत्नागिरी जिल्ह्याचा असताना उगवता सितारा आपण पाहत असताना शुभमला पुन्हा एकदा गुणांची तीच धावदौड चालू ठेवायची आहे. आपण पाहत असताना आपण निश्चित अनुभवता येत आहे. आदित्य गजबलला यावेळी संधी दिली, जो बँक ऑफ बडोदाला लीड करतो. प्रयत्न दमदार या ठिकाणी पाहतो. एक चांगली स्ट्रगल आणि झेपावत केलेला असणारं एक प्रभावी असं अथर्व धुमाळची असणारी किमया आणि निश्चित स्वरूपात एक पॉईंट मिळताना या ठिकाणी आपण अनुभवतोय. पुन्हा एकदा काळकाई. हॅलो, काळकाई कला आणि क्रीडा केंद्र भरण्याच्या माध्यमातून आक्रमण चढवलं जाते. आपण पाहतोय आधी या ठिकाणी एक महत्वाची असं लढत या ठिकाणी वाघजाई आणि काळकाईच्या माध्यमातून. या स्पर्धेच्या निमित्तानं विधी आणि न्याय विभागाशी निगडीत एक महत्वाचं व्यक्तिमत्व आदरणीय ॲडव्होकेट महेंद्रजी बांद्रे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आसूद गावचे माजी उपसरपंच सन्मान्य पिंटा माने साहेब यांना विनंती करतो की आपण आपले शुभहस्ते ॲडव्होकेट महेंद्रजी बांद्रे यांना आपण या ठिकाणी सन्मानित करूया. आदरणीय सन्मान्य ॲडव्होकेट महेंद्रजी बांद्रे. नितीन बांद्रे सर, आपण ॲडव्होकेट महेंद्र बांद्रे यांना या ठिकाणी आपण सन्मानित करूया. ॲडव्होकेट महेंद्रजी बांद्रे. दापोलीच्या विधी आणि न्याय विभागाशी निगडीत महत्वाचं व्यक्तिमत्व सन्माननीय ॲडव्होकेट महेंद्रजी बांद्रे यांचा सन्मान होतो. वाघजाईकडून आपण पाहतो हा एक आणखीन एक यंगस्टर नीरज पालांडे आक्रमणासाठी सज्ज होताना. खेड तालुक्यातील धामण गावचा असणारा सुपुत्र आहे. आपण पाहतोय या ठिकाणी आक्रमण चढवतोय तो काळकाईच्या माध्यमातून, काळकाई कला क्रीडा केंद्र भरणी या संघासमोर.
एक अस्तित्वाची लढत जरूर असेल ती या वाघजाईसाठी, त्याचबरोबर काळकाईसाठी. चालू सामन्यामध्ये काय घडतं आपण पाहणार, कारण उत्तरार्धामध्ये एक चांगली चुरस आपण जरूर पाहतोय. वाघजाई जर बघितलं तर ऑन पेपर एक मोठा संघ महाराष्ट्रातला, मात्र त्यांच्यासमोर एक कडवं आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न जरूर झाला तो शुभम शिंदे, आदित्य शिंदे आणि अजिंक्य पवारच्या याच्याकडून. माजी उपसरपंच आसूद गावचे सन्मान्य पिंट्या शेठ माने हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील आपण या ठिकाणी सन्मान करूया. विनंती करूया पुन्हा एकदा नितीन बांद्रे सर, आपण आपल्या शुभास्ते सन्मान करा. प्रयत्न दमदार आहे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पुन्हा एकदा एक चांगली स्ट्रगल होतोय पकड. क्या बात आहे, आपण पाहतोय एका मोठ्या खेळाडूची असणारी पकड करण्याचा प्रयत्न झाला. रितेश बिरजे या सिरीजचा असणारा गुणवान खेळाडू, पकड केली जाते. एक चांगलं टीम कॉम्बिनेशन काळकाईच्या माध्यमातून आपण अनुभवतोय. एक अस्तित्व सिद्ध करताना आपण पाहिलं संघर्षाच्या मैदानामध्ये. खेडचा आणखीन हा एका नवोदित सितारा, उगवता सितारा आपण पाहतोय, पण त्याला अगदी सहजगत्या या ठिकाणी ट्रॅप केला जातोय. पॉईंट पुन्हा एकदा वाघजाईसाठी. मित्रांनो, जितका मोठा संघर्ष तितकं यशही शानदार असतं आपण पाहतोय. आणि निश्चित मोठ्या संघासमोर अशा प्रकारचा संघर्ष करण्याची असणारी एक पर्वणी म्हणता येईल काळकाईसाठी इथं दिली जाते. अथर्व असेल, त्याला समर्थ साथ रितेशची आहे. फार जास्त फरक नाही आहे सामन्यातला असणारा उत्तरार्ध या ठिकाणी आपण अनुभवत असताना आजच्या या रंगतदार लढतीच्या निमित्तानं. आज नक्की शुभम बिरजेची असणारी उणीव जरूर भासते, कारण चिपळूणच्या स्पर्धेत आपण पाहिलं होतं सलग दोन ज्या चढाया होत्या, दोन रेड होत्या, त्यामध्ये 10 पॉईंट्स घेतले होते आणि एकाच चढाईमध्ये 6 गुण घेण्याचा असणारा विक्रम या शुभम बिरजेनं केला होता. मात्र आज खेडसाठी जरूर उणीव असेल. कमबॅक केला असता आणखी शुभम असता तर एक चांगली लढत आणखी आपण पाहिली असती. तरी देखील असणारे खेळाडू दमदार पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न करत असताना अथर्व धुमाळ पुन्हा एकदा ज्या ठिकाणी संचित आहे, आदित्य गजवल आहे.
तिसऱ्या चढाईची मातबद्दल या ठिकाणी यश धुमाळसाठी होताना आज एक मोठा क्राऊड या ठिकाणी एक चांगली लढत पाहण्यासाठी सज्ज असताना बघूया आजच्या गटात एकूण जे 6 संघ आहेत एकमेकांसमोर भिडतात. आपल्या गटातील मातब्बर संघात नमूद गटातून पुढे जाण्याचं असणारं आव्हान कुणाचं आहे, उपांत्यपूर्व फेरीमध्ये कोण खेळणार येणारा काळ ठरवणार. अर्थात क्वार्टर फायनलच्या असणाऱ्या सामन्यांमधून आणि एकूण 8 लढती मित्रांनो आपण पाहणार. आजच्या रात्रीतली 5वी लढत चालली आहे. अजिंक्य पवार 3चा डिफेन्स सुपर टॅकल ऑन, काय घडतंय काय बिघडतंय येणारा काळ ठरवणार. अजिंक्यला ट्रॅप केलं जातंय का तर की चढाईमध्ये गुण प्राप्त करतोय. प्रतिस्पर्धी संघ आहे तो आपण पाहतोय काळकाई कला आणि क्रीडा केंद्र परडे. एका बाजूला अथर्व आहे, त्याला साथ देण्यासाठी आपण जर पाहिलं तर सुजित शिंदे आहे. तिसऱ्या बाजूला आणखी एक कोपरा खेळण्याचा प्रयत्न करतोय प्रत्येक टाळ्यांचा मित्रांनो गजर होऊन चाललाय का? कोपरा खेळाडूंची पकड करण्याचा प्रयत्न केला झाला.
काय
एक चांगली स्ट्रगल, सुरेख प्रयत्न या ठिकाणी झाला. क्या बात आहे अथर्व, त्याला समर्थ साथ सुजित.
ए प्रतीक अगे पडल नीट पुढं पडल. मेलो.
यानंतर सुरेश खळे आणि प्रवीण दुबळे यांना देखील विनंती आपण आपला सन्मान स्वीकारा. शैलेश खळे यांच्यानंतर सुरेश खळे यांना विनंती असेल की आपण आपला सन्मान स्वीकारूया. सुरेशजी खळे.
आपलंच कागद जास्त असतोय वाटतं खाली.
त्याचबरोबर निमावडे उपस्थित झाले आदरणीय प्रवीणजी दुबळे यांना देखील विनंती आपण आपला सन्मान स्वीकारूया. प्रवीण दुबळे. आलेल्या प्रत्येक अतिथीचं असणारं स्वागत या ठिकाणी नितीन बांधे आणि त्यांच्या असणारे सगळे सहकारी यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. अर्थात संघर्ष आसूदची असणारी मानाची प्रतिष्ठेची असणारी स्पर्धा आणि या स्पर्धेसाठी आपण सर्व अतिथींचं असणारं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे.
अरे बाबा, कितल्या इकडं कुठे येतात?
फटाक्यांची असणारी आतषबाजी आपल्यासाठी या ठिकाणी अनुभवता येते. आजच्या दुसऱ्या रात्रीतली असणारी 6वी लढत या ठिकाणी आपण पाहतोय. साखळीतला असणारा शेवटचा सामना, यानंतर उपांत्य पूर्व फेरीच्या असणाऱ्या सामन्याला अर्थात क्वार्टर फायनलच्या सामन्याला प्रारंभ होईल.
आला एक जळलेला आला इथं.
सन्मान्य प्रवीणजींना आपण सन्मानित करतोय. प्रवीणजी दुबळे हे सर्व या स्पर्धेसाठी खूप मोठं सहकार्य करणार असणारे मंडळी आहेत आणि त्यांचा सन्मान या आसूदच्या भूमीमध्ये आपण पाहतोय.
स्कोरसाठी असेल ना, इकडे आहे ना चालू. स्कोरसाठी बसला असेल मी, बाकीच्या इकडच्यांना पण दिसला पाहिजे ना.
काय?
धन्यवाद पात्रे सर. नमस्कार. क्रीडा सिंग मी अमोल टाकले आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. संघर्ष क्रीडा मंडळ आसूद आयोजित राज्यस्तरीय पुरुष गट रौप्य महोत्सवी कबड्डी स्पर्धा आजचा असताना दुसरा संध्याकाळ सहावा सामना चाललाय. काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे आणि शिवमुद्रा कोल्हापूर यांच्या दरम्यानची लढत आपण या ठिकाणी अनुभवत असताना साहिल पाटील आक्रमणासाठी सज्ज आहे. आपण पटना फायनल्स कडून आपण पाहतो.
वडिलांना त्या सगळं गेला.
या गावचे असणारे प्रथम नागरिक सरपंच कल्पेशजी कडू यांना विनंती असेल, आपण देखील व्यासपीठावरती यावं.
घे ना.
भरणे या गावातला असणारा हा उगवता सितारा आहे. सुमित राठोड आक्रमणासाठी सज्ज असताना या स्पर्धेच्या निमित्तानं क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी.
हॅलो, या स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित असलेले श्री मारुती बांद्रे, आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी व्यासपीठावर यावे. त्याचप्रमाणे आपल्या गावचे सरपंच कल्पेशजी कडू, आपणासही विनंती आहे की आपणही व्यासपीठावर या.
सर्व मान्यवर अतिथीगणांना आपण विनंती करूया की आपण व्यासपीठावर यावं. त्यांचा ज्यांचा आपण उल्लेख करतोय, कल्पेशजी कडू या गावचे असणारे प्रथम नागरिक, विनंती असेल की आपण व्यासपीठावर यावं. रत्नागिरी जिल्ह्यातला असणारा हा एक संघ काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे आणि पश्चिम महाराष्ट्रातला महत्वाचा संघ शिवमुद्रा कोल्हापूर यांच्या दरम्यानची लढत या ठिकाणी आपण अनुभवत असताना आशिष शिंदे येतोय काळकाईच्या माध्यमातून. भरणे म्हटलं तर खेड तालुक्यातला असणारा एक महत्वाचा असणारा भाग, ज्याच्यामधून जसं पुरुष गट आहे तसं महिलांचा देखील संघ निर्माण झाला. आपण उल्लेख करतो अनेक वेळा, काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे यांच्या माध्यमातून अनिकेत स्पोर्ट्स क्लब भरणे असेल, जो महिलांचा असणारा मोठा संघ.